दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या सांगणं आवश्यक आहे की आज आमच्या युनियनला रस्त्यावर काय यावं लागलं, तर त्याचं कारण माननीय सुहास सामंत यांनी विशद केलेलं आहे. विषय असा आहे की मुंबईतली प्रवासी सेवा देणारी बेस्ट ही संस्था ही देशामध्ये बेस्ट आहे बरं का. त्या बेस्ट संस्थेला सुद्धा आपण वेठीस धरतोय हे राज्य सरकारला भूषणावं नाही, पहिली गोष्ट. कारण राज्य सरकारचं नगर विकास खातं आहे, त्या नगर विकास खात्याच्या अंतर्गत महानगरपालिका येतात. विविध शहरांमध्ये महानगरपालिका ह्या प्रवासी वाहतुकीची सेवा देत असतात आणि म्हणून त्यांची नैतिक पहिली जबाबदारी आहे, कायदेशीर सुद्धा आहे. आता या सगळ्या जबाबदारीमध्ये जो काही काल प्रसंग घडला तो यांनी विशद केला, त्याच्यामध्ये मला मला स्वतःला सुद्धा आश्चर्य वाटलं की महापालिकेचे आयुक्त अतिशय समंजस आयुक्त आणि निश्चितपणे कार्य करणारे आयुक्त असं मी समजतो. पण आता जो काही अकरा जून दोन हजार एकोणीसला करार झाला तेव्हा कोणतं सरकार होतं हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग महापालिकेचे तत्कालीन आयुक्त माननीय परदेशी यांच्या स्वाक्षरीनं हा सामंजस्य करार झालेला आहे. या सामंजस्य करारामध्ये काय म्हटलेलं आहे की त्याची जी काही खर्चाची जबाबदारी ती आपण करायला पाहिजे. त्यानंतर आदरणीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं सरकार आलं आणि त्या सरकारमध्ये तर त्यांनी पूर्णपणे पालकत्व स्वीकारलं. तुम्हाला कल्पना असेल की अर्थसंकल्प जसा सादर केला जातो, पूर्वी केंद्रामध्ये सुद्धा रेल्वेचा वेगळा अर्थसंकल्प सादर व्हायचा, महापालिकेत सुद्धा बेस्टचा वेगळा अर्थसंकल्प सादर व्हायचा. तो अर्थसंकल्प सुद्धा विलिनीकरणाचं काम आदरणीय उद्धवजींनी केलं आणि म्हणून ते अर्थसंकल्प जेव्हा विलीन होतो त्याचा अर्थ की पूर्णपणे जबाबदारी महापालिकेची आली. आता राहिला प्रश्न नोकर भरतीचा किंवा बसेस घेण्याचा, त्या प्रतीक्षा यादीवर ज्या काही बसेस आहेत त्यांच्या, त्यातला महत्वाचा प्रश्न असा आहे की तुम्ही आता जे सगळं सरकारचं केंद्र सरकारपासून सगळ्यांचं धोरण आहे खाजगीकरण, वाटोळं करण्याचं काम आहे सगळं, आणि हे वाटोळं करण्याचं काम केंद्र सरकारच्या आशीर्वादाने त्यांच्या मार्गदर्शनाने सुरू आहे, लक्षात घ्या. हे इथं जे काय त्यावेळेला तत्कालीन मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांना सुद्धा मी या माध्यमातून सांगतो की आपण याच्यामध्ये लक्ष घालणं आवश्यक आहे, नाहीतरी अशीच बुरबट उत्तरं दिली जातील आणि त्याचा परिणाम वाईट होईल. त्यातला दुसरा महत्वाचा भाग आहे, तुम्ही जेव्हा ह्या बसेस प्रतीक्षा यादीवरच्या किंवा बाहेरच्या लोकांकडनं घेता, त्यांच्याशी करार करता, तेव्हा त्या बसवरचा ड्रायव्हर कोण बघतं, तो पूर्णपणे प्रशिक्षण घेतलेलं आहे की नाही घेतलेलं आहे, हे या गोष्टी अनेक ठिकाणी घडल्या. आणि मग असा प्रशिक्षण घेतलेला न घेतलेला माणूस पुन्हा बेस्टचा आणखीन एक स्वतःच असं एक मोठं ताकद अशी आहे, सक्षमता, की त्यांची स्वतःची कार्यशाळा आहे आणि तिथे गाड्यांची दुरुस्ती, गाड्यांचं सुशोभीकरण जे काय असेल ते ते केलं जातं. सक्षम तिथं तांत्रिक मनुष्यबळ उपलब्ध असताना सुद्धा आपण त्याचा उपयोग करत नाही. या खाजगी बसेस त्यांचा निश्चितपणे त्यावर कार्यशाळेतनं त्यांच्या कुठल्या कार्यशाळेत जातात माहिती नाही, ड्रायव्हर कोण असतो माहिती नाही, तो त्याचं प्रशिक्षण झालं की नाही. अपघातात एवढी माणसं मेल्यानंतर सुद्धा आपण जर गंभीर होणार नसू तर महापालिकेनं हातात हे लोकशाहीत मानत नाहीत, त्यामुळे महापालिकेच्या गेल्या चार वर्ष निवडणुकाच झालेल्या नाहीत. मग तिथं प्रतिनिधित्व कोण करतंय? म्हणून सरकार जबाबदार आहे, म्हणून नगर विकास खातं जबाबदार आहे, म्हणून मुख्यमंत्री जबाबदार आहे. यांनी लक्ष घालणं आवश्यक आहे. यात नुसतं कर्मचारी हा विषय नाही, बेस्टची सेवा एवढ्यापुरतीच विषय नाही, यात प्रवासी हा विषय आहे, जनता हा विषय आहे. त्या जनतेला रास्त दरानं प्रवास करायला देणारी कोणती सेवा असेल तर बेस्ट आहे, लक्षात घ्या. ती सेवा जर विस्कळीत झाली तर मग त्याचा परिणाम त्यांच्या नोकऱ्यांवर, त्या ते जिथे नोकऱ्या करतात त्यांच्यावर होणार आहे, दैनंदिन जीवनावर होणार आहे. म्हणून हे वातावरण अधिक चिघळवू न देता माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालून ताबडतोब हा प्रश्न सोडवावा, महापालिकेला जाणीव करून द्यावी. मी एमओयू मानत नाही हे कुणालाही शोभणारं वाक्य नाही बरं का, किती चांगली व्यक्ती असली तरी. मग एमओयू करणारा, जे काही सामंजस्य करार करणारी माणसं कोण आहेत, तेही पूर्वाश्रमीचे कमिशनर आयुक्तच आहेत ना. आणि मग सरकार ही जे आपण म्हणतो government is a continuous process असं जे इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, ती प्रवाही आहे. तिथं कोण आहे, कोणाचं सरकार आहे, कोणती सत्ता आहे, तर काही संबंध नाही. जो सामंजस्य करार केलाय तो तसा त्यांनी अंमलात आणला पाहिजे आणि त्यासाठी आजचं हे आंदोलन आहे. माझी विनंती आहे माननीय आयुक्तांना सुद्धा अंतर्मुख व्हावं, थोडंसं आत्मपरीक्षण करावं. बेस्ट ही आपली सेवा आहे, आपली नैतिक जबाबदारी आहे. मुंबईच्या प्रवासीच्या बाजूनं, मी कामगारांच्या बाजूने तर आहेच, पण प्रवाशांच्या बाजूने सुद्धा विचार केला पाहिजे. आणि म्हणून ही नोकर भरती स्वतःच्या बसेस का नाही घेत? मी तर इंडस्ट्री मिनिस्टर होतो, इलेक्ट्रिकल बसेस देत्यामध्ये साडेतीनशे बसेस मी सँक्शन केल्यात, मान्य त्याला मंजुरी दिलेली आहे मुंबई बस बससाठी. साडेतीनशे बसेस मी स्वतः स्वाक्षरी करून दिलेले आहेत. त्या सुरुवातीला आल्या, त्या त्या तिकडनं आमच्याकडनं त्याची त्यांना कन्सेशन मिळतं त्याच्याबद्दलचं, म्हणून त्या बसेस आहेत. मग ती सरकारी पैसा आहे ना, तुम्ही खिशातनं किती पैसे घालता, कशासाठी लोक भांडवलदारांच्या हातात देताय पैसे? कोणाचे? केंद्र सरकार मदत करणार, राज्य सरकार मदत करणार, महापालिका मदत करणार, आणि मक्तेदारी कोणाची? खाजगी माणसाची. मक्तेदारी माझ्या बीएसटीचीच असली पाहिजे. ती बीएसटी आजपर्यंत या महा मुंबईला अतिशय उत्तम सेवा देते, ती अधिक सक्षम करण्यासाठी महा सरकारनं पाऊल उचलावं अशी माझी विनंती आहे.
अरविंदजी, बेस्ट सेवा ही मुंबईची सेकंड लाईफलाईन म्हणून ओळखलं जातं. आत्ता महत्त्वाचा एक प्रश्न मुद्दा उपस्थित होतो तो म्हणजे शॉर्ट टर्म लोन काढलं जाते, त्यामुळे येणाऱ्या दोन महिन्यात जर अशी परिस्थिती राहिली तर बेस्ट कर्मचाऱ्यांच्या पगारांचा प्रश्न निर्माण होतो.
बाई ना, म्हणून मी म्हणालो ना त्याच्यात, हा ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे हो. तुम्हाला वाटत नाही का आणि त्यांचा पगार नाही दिला तुम्ही?
तुम्ही कुठून आणता पैसे? मग यांच्या जे काय उत्पन्न येतंय ते उत्पन्न तो खाजगी मक्तेदार घेतोय. बेस्टच्या तिजोरीत काय येतंय ते सुद्धा जनतेला कळू द्या की तुम्ही प्रवास करता त्या तिकिटाचे पैसे कुणाच्या तिजोरीत जात आहेत, कोण ही लोक आहेत. हे जसं टेंडर प्रकरण आहे ना सगळीकडे, ते इथं पण आहे बरं का. आणि म्हणून ही, ही ते ताबडतोब थांबलं पाहिजे. लोकांच्या जीवाशी सुद्धा खेळू नका, हा गंभीर इशारा देतो मी, हे गंभीर इशारा आहे.
पुढच्या आठवड्यात
कारण लोकांच्या जीवाशी खेळू नका. प्रशिक्षण न घेतलेली माणसं त्याच्यावर बसतायत, त्याच्या दुरुस्ती किंवा मेंटेनन्स हा सुद्धा होत नाहीये. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला पुन्हा एकदा सांगतो, गंभीरपणे याची दखल घ्यावी. हे राजकारणाचा विषय नाही, हा सामाजिक विषय आहे. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी यामध्ये लक्ष घालावं अशी मी थेट विनंती करतो.
पुढच्या आठवड्यात आपण एक भेट घेऊ आयुक्तांची.
मुख्यमंत्र्यांची तुम्ही काही भेट वगैरे घेणार आहात का? मुख्यमंत्र्यांची वगैरे या विषयावर तुम्ही काही भेट घेणार आहात?
ब- बघू ना, आता वेळ मागताय ते असतो, भेटू ना, आम्ही नक्की भेटू.
हो, हां.
आम्हाला काही आंदोलन करायची खाज नाही, पण तुम्हाला एक कळलं, जग जगवलं पाहिजे हो. केवढा मोठा ॲसेट आहे ते, तुमचा ॲसेट तुम्ही घालवताय. आणि सेवा इतकी चांगली उत्तम सेवा देणारी संस्था, तिला विकलांग करण्याचं काम सरकारच्या आशीर्वादाने होत असेल तर ते खूपच आक्षेपार्ह आहे असं मला वाटतं.